आज तिचा आठ वर्षाचा मुलगा तिला उलटे बोलला होता आणि स्कूलला निघून गेला. पण तो सासू सासरे समोर असताना असं काही बोलला होता आणि जणू ती म्हणजे स्वाभिमान आत्मसन्मान नसलेली एक स्त्री आहे असे तिला सासरे समजत असावे याची तिला आज जाणीव झाली. खरे तर लग्नापूर्वी ती कॉलेजमध्ये किती चुणचुणीत मुलगी म्हणून ओळखली जायची. प्रत्येक स्पर्धेत ती भाग घेत असे. नृत्य स्पर्धेत तर पहिले बक्षीस तिच्या नावे जणू राखीव ठेवले असायचे. पण आता ती इतर मैत्रिणींप्रमाणे साध्या रील देखील बनवू शकत नव्हती. तिच्यातील ती मुलगी आणि ती एक जबाबदारीच्या ओझ्याखाली दबून गेलेली गृहिणी बनून गेली होती. लग्न झाले दिवसापासून ती सारे करत होती म्हणून कौतुकाचे शब्द सोडाच पण सासू सासऱ्यांचा शब्द अलगद झेलून देखील तिला काहीही किंमत कुणीही देत नव्हते. येता जाता तिला घालून पाडून बोलत असत. नवरा देखील जणू लग्न करून एक मशीन घरी घेऊन आलेल्यासारखा स्वतःची आई वडिलांची सेवा करून घेत होता. हिने सुरुवातीला आवडीने केले आणि आता ते तिचे रोजचे काम बनून गेलेले होते. पाय दाबून, तेल चोळून देखील जेव्हा तिला एक प्रेमळ शब्द देखील कानी पडत नसायचा तेव्हा तिचे तेव्हा तिचे मन हिरमुसून जायचे. तिला आता या साऱ्या गोष्टींची सवय झाली. पण आज तिचा मुलगा देखील जेव्हा तिला तुच्छ लेखून बोलला तेव्हा तिच्यातील दबलेली स्वाभिमानी आणि आत्मसन्मान जपणारी स्त्री जागी झाली. तिने आज दिवसभर शांतपणे विचार केला. इतिहासातील आणि रामायण महाभारत यात देखील स्त्रियांचे हाल आणि यांचे महत्त्व तिने डोळ्यासमोर आणले आणि मनाशी काही ठाम निश्चय केला. संध्याकाळी स्कूलमधून आलेला मुलगा जेव्हा तिला शूज काढ म्हणून अशा पद्धतीने सांगू लागला जशी ती त्या घरी कामाला असावी, तिने सणसणीत दोन मुस्काटात ओढल्या. स्वतःला अतिशहाणा समजणारा तो मुलगा दिवसा चांदण्या पाहून हादरून गेला. तिची सासू आणि सासरे तिला बोलायला पुढे सरसावले तर तिने त्यांचा देखील हिशोब तेथेच केला. उद्यापासून पोटाला पाहिजे की नको ह्या एका प्रश्नावर दोघेही चुपचाप खुर्चीत बसले आणि मुलाची वाट पाहत बसले. तिचा नवरा आला. तो तिचे हे रूप पहिल्यांदाच पाहत होता. तो काही बोलायच्या आतच तिने त्याला सांगितले की तू मला अबला वगैरे समजू नकोस. तुझ्यापेक्षा चांगल्या मार्कांनी मी पदवीधर झाले आहे. तू जरी कमावत असलास तरी मी घर आणि घरातील माणसे सांभाळते. जसे तुला ऑफिसमध्ये कामाचे योग्य मूल्यमापन नाही झाले तर राग येतो, तर मला सांग माझे या घरात शेवटचे कौतुक कधी झाले आहे? इथून पुढे मी कुणाच्या मर्जीने चालणार नाही. घर माझ्या मर्जीने चालेल. नाहीतर तू घर सांभाळ, मी जॉब करते. हे ऐकून तो अवाकच झाला. ती काय करू शकते आणि काय नाही याची जाणीव साऱ्या कुटुंबीयांना झाली. आता ती पुन्हा पहिल्यासारखी वागते, सगळ्यांची काळजी घेते, पण ती काय करू शकते हे सगळ्यांना माहिती झाले आहे. त्यामुळे आता तिला कुणीही गृहीत धरत नाही आणि तिच्या कामाचं मनापासून कौतुक देखील करतात.